सातारा लातूर रस्त्यावरून होणारी ऊस वाहतूक किती धोकादायक पद्धतीकडे वळली आहे हे आपण आता पाहूया. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे गोंदवले खुर्द येथील गरसोळी ओढ्यानजीक. या ठिकाणी रात्री एका ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने एका रस्त्यावरच्या विद्युत पोलच्या डांबाला धडक दिली आणि तो डांब मोडून टाकला. आपण त्या डांबाची अवस्था बघू शकता. हा डांब रात्री मोडून पडल्यापासून विद्युत पुरवठा सुरू होता. नशिबानं त्या ठिकाणी कुठलाही धोका झाला नाहीये. ट्रॅक्टरचं चाक पूर्णपणे मोडून गेलेलं आहे, तर त्या ठिकाणचा ट्रॉलीमध्ये असलेला ऊस पूर्णपणे पडून गेला. यामुळं होणारी वाहतूक ही धोकादायक पद्धतीची आहे का चांगल्या पद्धतीची आहे या घटनेवरून आपण पाहू शकता. मंडळी, सविस्तर बातमी बघूया. हा पाठीमागं आपण पाहू शकता, हा म्हसवडकडे रस्ता जातो तर इकडं दहिवडीकडे जातो. साखर कारखाने सुरू झाल्यामुळं दिवस आणि रात्र या ऊसाची वाहतूक सुरू आहे. ही वाहतूक होत असताना ही वाहतूक अतिशय व्यवस्थित होणं गरजेचं आहे. मात्र ट्रॅक्टरच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त ऊस भरून ही वाहतूक सुरू होते आणि या वाहतुकीनं अनेकांचे प्राण आतापर्यंत गेल्याचं आपण पाहिलं देखील आहे. आता हीच घटना आपण बघूया. गोंदवले खुर्दमध्ये या ज्या ठिकाणी हा अपघात झाला आहे त्या ठिकाणी असणारा विद्युत पुरवठा करणारा हा विजेचा खांब ट्रॅक्टरने येऊन थेट धडक देऊन पाडलेला आहे. या दुर्दैव असं की त्या ट्रॅक्टर चालकाला जास्त ऊस असल्यामुळं त्याचा ट्रॅक्टर कंट्रोल झाला नाही आणि त्याचा ट्रॅक्टर थेट त्या रस्त्यावरील असलेल्या पोलवर गेला आणि तो पोल मोडून पडला, मोडला. त्यातील विद्युत पुरवठाही सुरू होता, पण नशिबानं त्या विद्युत पुरवठ्यामुळं कोणताही अनर्थ झाला नाही. मात्र या गोष्टी गंभीर आहेत. आपण मगाशी एका बातमीत सुद्धा पाहिलं होतं की ट्रॅक्टरची कॅपॅसिटी, वाहतुकीची काळजी घेतली जात नाहीये. यावरती अनेक जण चालक मोठ्या आवाजात स्पीकर लावतात आणि त्या स्पीकरमुळं त्या वाहनात त्यांना कोणतीही नियम लक्षात राहत नाहीत. त्यांच्या हॉर्नचे आवाजसुद्धा यांना येत नाही, ते साईडसुद्धा देत नाहीत. त्यामुळं यांची जी वाहतूक आहे ती अतिशय धोकादायक पद्धतीने सुरू असते. ही घटना आपण बघू शकता. हा डाम जो पूर्णपणे वाकलेला आहे, त्याचे जो नुकसान झालेलं आहे ते आता त्या ट्रॅक्टर चालकाकडून भरून घेणं हे तर गरजेचंच आहे. पण या खांबामुळं, हा खांब जर रस्त्यावर पडला असता आणि या रस्त्यावर पडून जर एखादी मोठी दुर्दैवी घटना घडली असती तर याला जबाबदार कोण होतं? म्हणून या वाहतुकीवरती कोणाचं तरी नियंत्रण पाहिजे आणि ते नियंत्रण असणं सध्या आवश्यक आहे. सध्या ऊसाच्या कारखाने सुरू झाल्यापासून हा पहिला टप्पा सुरू आहे. या पहिल्या टप्प्यातच अनेक ठिकाणी या अशा गोष्टी घडू लागलेल्या आहेत. त्यामुळं ऊस वाहतुकीला काहीतरी नियम पाहिजेत. हे नियम संबंधित विभागांनी, पोलीस असतील, त्याचबरोबर RTO असतील, यांनी त्यांना घालून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या कारखान्यांना हे ऊस पुरवत आहेत त्या कारखान्यांच्या व्यवस्थापनानं सुद्धा यांना योग्य अशा सूचना दिल्या पाहिजेत. या वाहतुकीची सूचना देताना त्यांना रेडियम लावले पाहिजे. त्यानंतर त्या सुरक्षेसाठी त्यांनी अतिशय जी काळजी घेणं आवश्यक आहे, ती काळजी घेतल्याशिवाय ट्रॅक्टर ज्या ठिकाणावरून भरला जातो तिथून कारखान्याकडं जाता कामा नये अशी लोकांनी आपल्याकडे काही ठिकाणी मागणी केलेली आहे. मात्र यावरती ज्या प्रशासनाचं बंधन पाहिजे ते बंधन पुरेसं असल्याचं दिसत नाहीये. यामध्ये मुख्यत्वे करून या ट्रॅक्टर चालकांचे जे आतले स्पीकर आहेत ते स्पीकर मोठ्या प्रचंड प्रमाणात आवाज करत जात असतात. त्यामुळं रस्त्याच्या कडेला ज्यांची घरं आहेत त्यांना खूप मोठा प्रचंड असा त्या आवाजाचा त्रास होतो. एकतर या ट्रॅक्टरमध्ये जास्त प्रमाणात ऊस भरल्यामुळं त्या ट्रॅक्टरचा आवाज खूप मोठा होत असतो आणि त्यात त्यांच्या टेपचा आवाज, त्यामुळं लोकांची निम्म्या रात्रीची झोप मोड होते. त्यामुळं ही वाहतूक होताना त्याच्या वाहतुकीसाठी जे नियम आहेत त्याचे पालन होणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या घटनेला त्या ट्रॅक्टर चालकाचंही नुकसान झालेलं आहे, मात्र यात मनुष्यहानी झाली नाही हे एक मोठं समाधान मानावं लागेल. पण किमान आता तरी या घटना घडलेल्या आहेत, त्या घडलेल्या घटनेनंतर इथून पुढं अशा कोणत्याही प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून संबंधित प्रशासनाने योग्य अशी दखल घेतली पाहिजे. त्यामध्ये RTO असतील, पोलीस असतील, त्याचबरोबर या रस्त्यांच्या कडेला जी गावं आहेत त्या गावातील ग्रामपंचायतींनी आणि ते एक ठराव केले पाहिजेत की या ठिकाणावरून ट्रॅक्टर चालवताना निष्काळजीपणा केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अशा पद्धतीनं या ट्रॅक्टर चालकांना आणि कारखान्याच्या व्यवस्थापकांना सूचना करणं आवश्यक आहे. या आता काही दिवसावरती अखंड महाराष्ट्राचं, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या राज्यातील कुलदैवत असणारं हे जे शिखर कुलदैवत असणारा म्हसवडच्या सिद्धनाथाची यात्रा 4 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं या वेळेला वाहतुकीची प्रचंड प्रमाणात गर्दी होते. त्यामुळं ऊस वाहतूकदारांनी आत्तापासूनच ऊस वाहण्याची काळजी घेणं गरजेचं आहे. अन्यथा RTO आणि पोलीस प्रशासनाने त्यांना योग्य असा धडा दिला पाहिजे. आता या नुकसानीच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर ते त्यावरती संबंधित प्रशासनानं किंवा गावकऱ्याने सुद्धा यावरती ॲक्शन घेणं आवश्यक आहे. आणि ही आत्ता जी लाईट बंद झाली आहे ती सुद्धा महत्त्वाचं आहे, ते दुरुस्त करून ती लाईट चालू होणं आवश्यक आहे. त्यामुळं ऊस वाहतुकीवर निर्बंध आणि ऊस वाहतुकीचे नियमांचं पालन होणं हे अत्यावश्यक आहे. घटनास्थळावरून आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.